काय चाचा?
बोला.
कितने दिन काम करोगे?
आप कौन काम करता बाबा? काम के दिन चले गए, खुद का काम है करके कर रहा है.
काय तर चाच्याला काम करायची गरजच नाही, कारण चाच्याचा मुलगा कंपनीत कामाला लागलाय.
कंपनी कुणी पाठवलं त्याला?
अरे, आपल्या भागातील युवकांना रोजगार मिळावा म्हणून आजबे काकांनी आपल्या तालुक्यात रोजगार मेळावा भरवला होता. बऱ्याच कंपन्या आपल्या तालुक्यात आल्या आणि इथल्या युवकांना नोकऱ्या देऊन गेल्या. आता ह्या चाच्याचं कसं आहे, छानपैकी पोरगा काम करतोय आणि महिन्याला पैसे पाठवतोय.
बरं मग चाचा, यावेळेस आपला कोण?
जात धर्म सगा सोयरा कोई काम का नहीं, जो करेगा अपना भला वही आदमी सबसे भला.
मतदारसंघातील युवकांना रोजगार मिळवून देण्यासाठी आमदार बाळासाहेब काका आजबे यांनी रोजगार मेळाव्याचे आयोजन केले आणि त्यातूनच मतदारसंघातील अनेक युवक युवतींना रोजगार मिळवून देण्याचे काम केले.
माझे मत युवकांच्या उज्ज्वल भविष्याला.
हे वचन बांधिलकीचे, हे वचन एकनिष्ठतेचे, हे वचन जनसेवेचे.